वाशी येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील प्रभारी दुय्यम निबंधक संजय भीमराव गडकर यांनी दस्त नोंदणी करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच घेत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना अटक केली आहे. पाहूयात.
याबाबत सविस्तर माहिती अशी की यातील तक्रारदार हे वकील असून बॉन्ड रायटर म्हणून ते काम करतात. वाशी तालुक्यातील कडकनाथवाडी येथील दोन ठिकाणच्या जमिनीचे खरेदी खत करून देण्यासाठी आलेले संजय गडकर यांच्याकडे पंचासमक्ष दोन दस्तांचे प्रत्येकी 5,000 रुपयांप्रमाणे 10,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः त्यांनी स्वीकारली. वाशी पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव आणि मार्गदर्शक संदीप आटोळे यांच्या सूचनेनुसार धाराशिवचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सिद्धराम म्हेत्रे, पोलीस अंमलदार इफ्तेकार शेख, दिनकर उगल मुगले, सचिन शेवाळे यांनी ही कारवाई केली आहे. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.